अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अलंमप्रभू महाराज की जय. सध्या आपण या ठिकाणी अलंमप्रभू देवस्थान या ठिकाणी आहोत. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार व अमावस्या या कारणास्तव या ठिकाणी महाआरतीचं तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय काही कारणास्तव आम्ही या ठिकाणी आरतीसाठी जरी येऊ शकलो नाही तरी महाप्रसादाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यासाठी मी सध्या या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहताय ट्रस्टच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महिला भगिनी असतील, सोबत पुरुष मंडळी असतील, त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्याची सुरुवात केलेली आहे. तो ग्रहण ते करतायत, महाप्रसाद ग्रहण ते करतायत. या ठिकाणी आजच्या दिवसाचं महत्त्व या ठिकाणी आपल्याला आपले नायब तहसीलदार साहेब तसेच ट्रस्टचे सदस्य सांगतायत.
दादा इथं बस.
आणि किती लोकांचं हे आयोजन आहे महाप्रसादाचं?
घरपुड्यात येतं.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये
बसा बसा बस.
दत्त जयंती झाल्यानंतर यात्रा असते. यात्रा झाल्यानंतर जे काय अमावस्या असते, अमावस्येच्या दिवशी महाप्रसाद असतो, त्याला सांगता म्हणायचं. आज 3000 लोकांचं नियोजन होतं आमचं, त्याच्यापेक्षा जास्तीचं झालेलं आहे. आणि आजचं हे महत्त्व म्हणजे पूर्ण महिन्याचं महत्त्व असतं आजचं.
आजचा प्रसाद ग्रहण केला म्हणजे पूर्ण महिन्याचा प्रसाद,
पूर्ण महिन्याभर त्यांना सेवा घडली असं हे आजच्या दिवसाचं महत्त्व असतं.
आपल्यासोबत ट्रस्टचे सदस्य टेकाळे केबल नेटवर्कचे रवींद्र टेकाळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजच्या या महात्म्याबद्दल? आजच्या
मार्गशीर्ष महिना समाप्तीनंतर अमावस्याला असतो. पूर्ण महिना संपल्यानंतर शेवटच्या अमावस्या दिवशी जवळपास 3000 लोकांचं प्रसादाचं इथं नियोजन केलेलं आहे. याच महिन्यात यात्राही असते. दरवर्षी ह्या अमावस्याला किंवा ह्या महत्त्व आहे.
आपण पाहिलं की पूर्ण महिन्याचा प्रसादाचा लाभ तसेच आज दर्शनाचा लाभ या ठिकाणी आज भेटतो. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव सुद्धा महाप्रसाद घेण्यासाठी आलेले आहेत. भावी वकील या ठिकाणी पहिली पंगत झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आबा मस्कर आहेत. काय सांगाल आज या महात्म्याबद्दल सांगाल आणि या प्रसादाचं कसं नियोजन तुम्ही केलेलं आहे?
आज या ठिकाणी अलंमप्रभूचे समाप्तीचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना संपणार आहे. त्याच्यामुळे आज यात्रा कमिटी व देवस्थानच्या वतीनं व तसंच सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आज या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि आयोजन केल्यानंतर जो लोकांचा जो प्रतिसाद आहे तो प्रचंड असल्यामुळं हा कमीत कमी 3000 लोकांचा स्वयंपाक होता. आज पहिल्याच पंक्तीला कमीत कमी 2,000 ते 2,500 लोकांनी या प्रसादाचा लाभ घेतला आहे आणि पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षाही सुंदर असं नियोजन करणार आहोत.
नियोजन. तर आपल्यासोबत होते सेवेकरी या ठिकाणी या पूर्ण यात्रेत त्यांनी अलंमप्रभू महाराजाची सेवा केलेले आबा मस्कर. या ठिकाणी महिला भगिनी असतील आपण पाहतोय, त्यांनी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी गर्दी आपण पाहतोय. हे शेड झालेले आहेत आणि हे शेडमुळे या ठिकाणी सोपं होतोय. आपण पाहतोय विकास काम सुद्धा सुरू आहे पलीकडच्या बाजूने. पुन्हा एकदा आपण अलमप्रभूचं दर्शन घेतोय, अलंमप्रभू महाराजांचं दर्शन घेतोय. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.